समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी भाविकांची रिघ, पालखी व दिंडी सोहळ्याचे आयोजन. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, श्रीराम कृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला च्या गजरात हजारो भाविकांनी शिरोळ येथील श्री विठ्ठल मंदिरात श्री विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेतले. आषाढी एकादशीनिमित्त दर्शनासाठी मंदिरात रात्री उशिरापर्यंत भाविकांची रीघ लागली होती. विविध धार्मिक कार्यक्रमासह पालखी व दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आषाढी एकादशीनिमित्त येथील श्री विठ्ठल मंदिरात श्री विठ्ठल पांडुरंग भक्त कैवारी देवस्थान ट्रस्टच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. पहाटे श्री विठ्ठल रुक्माई मूर्तीस श्री व सौ नरेंद्र उत्तरवार, श्री व सौ नरेंद्र रावराणे, श्री व सौ ॲड भालचंद्र पाटील यांच्या हस्ते अभिषेक करून महापूजा करण्यात आली. पहाटेपासूनच दर्शनासाठी मंदिरात भाविकांची रिघ होती लागली होती. येणाऱ्या सर्व भाविकांना देवस्थान ट्रस्टच्या वतीने खिचडी, केळी, राजगिरा लाडू यासह अन्य फराळाचे मोफत वाटप करण्यात आले. सायंकाळी विठ्ठल मंदिरातून पालखी व दिंडी सोहळ्याचे प्रस्थान झाले. शहरात नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. नागरिकांनी या दिंडीचे उत्साहात स्वागत केले. रात्री कीर्तन संपन्न झाले. सोहळा उत्साहात साजरा करण्यासाठी श्री विठ्ठल पांडुरंग भक्त कैवारी देवस्थान ट्रस्टचे रावसाहेब देसाई, शशिकांत देसाई, राजकुमार देसाई, जयसिंगराव देसाई, बंटी देसाई, धनाजीराव देसाई, विश्वजित देसाई, पृथ्वीराज देसाई, धीरज देसाई, यशोधन देसाई, गुरुदत्त उर्फ टिल्लू देसाई यांच्यासह वारकरी संप्रदाय व नागरिकांनी परिश्रम घेतले. समाज कार्य न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.